MaharashtraLokNews channel.
जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील ग्रामपंचायत गावकऱ्याच्या वतीने दारूबंदीचा ठराव मंजूर. Ground zero report, MaharashtraLokNews चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील ग्रामपंचायत गावकऱ्याच्या वतीने दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सर्व गावकरी उपस्थित होते. सरपंच ज्ञानेश्वर बनकर, उपसरपंच बाबुराव बनकर, ग्रामसेवक सवडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतने ठराव मंजूर केला आहे. गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते, तसेच महिला मंडळ सुद्धा उपस्थित होते. अवैध देशी व विदेशी दारू भन्नाट विक्री किराणा दुकानामध्ये विक्री होत असून याकडे सर्व गावकऱ्यांचे संतप्त सवाल व्यक्त होत आहेत. गाडेगव्हाण येथील दारू बंद करण्यात यावे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन सुद्धा गाडेगव्हाण येथील देशी व विदेशी दारू विक्री होत आहे. सदरील टेंभुर्णी पोलीस स्टेशन दुर्लक्ष करीत असल्याने गाडेगव्हाण येथील देशी दारू विक्री होत असल्यामुळे गावकऱ्यांना त्रास होत आहे. त्वरित देशी दारू बंद करण्यात यावे. प्रत्येकाच्या घरी भांडण झगडा होत असल्यामुळे दारू पिऊन घरामध्ये भांडण झगडा होत आहे. त्याकरिता गावातील महिलांनी सुद्धा दारू बंद करण्यात याव्यात असे किती वेळा टेंभुर्णी पोलीस स्टेशनमधील निवेदन मागील वर्षी देण्यात आले आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशन कोणतीही कारवाई न करता गाडेगव्हाण येथील देशी दारू विक्री होत आहे. गाडेगव्हाण येथील ग्रामस्थाच्या वतीने नाराजगीची सूर व्यक्त होत आहे व गावकरी संताप व्यक्त करीत आहेत. अवैध रीतीने देशी दारू बंद करण्यात यावे असे गावकऱ्यांनी म्हटले आहे. अशोक बनकर, दीपक बनकर, सोनपाल खरात, गजानन देठे, केशवराव बनकर, साहेबराव देठे, शेषराव बनकर, भगवान बनकर, विश्वास देठे, श्रीराम बनकर, संतोष विलास बनकर, नंदू बनकर, बाबासाहेब बनकर, कृष्ण सगळे, ज्ञानेश्वर देठे, अरुण सावंत, रतन सावंत.